असंख्यात नमस्कार असोत माझे. श्रीदेवी ग्रंथ करणार निमित्त मात्र हा राम द्विजवर देवीनेची हा ग्रंथ साचार मुखे. किती छान वातावरण आहे बघ ना. आपल्याला तर आणि छान छान रेसिपी करायला मिळतील म्हणाली.
हो.
आपण आता आहे ना साबुदाण्याचे लाडू करूया वेगळे.
गोड.
चल, हो हो, छान होतात अगं.
चला.
आमची आजी करायची, माझी आईची आई. हे 2 वाट्या साबुदाणा आहे, हा आपण भाजणार आहे. असं मंद गॅसवरती भाजायचं ते, जास्त मोठा नाही करायचा. त्याला 1.5 वाटी साखर घालायची. नंतर फुलतो हा साबुदाणा चांगला म्हणाले. त्याची तयारीला बघ, ही पिठी साखर केली आहे, हे काजू आहेत अख्खे आणि हे मनुके आहेत आणि तूप एवढंच लागतं ह्याला, आणि वेलची पूड. पण काय तोंडात घातले की लाडू विरघळतात अगं, एवढे सुंदर होतात, मस्त होतात लाडू.
सोपं आहे.
हे ना जरा पहिला सुरुवातीला थोडा मोठा गॅस ठेवायचा आणि तो भाजत आले की बारीक करायचा, मग असा फुलतो साबुदाणा. हे बघा, हा फुललाय, पूर्ण तयार झाला. आता त्याचं पीठ करून घ्यायचं मिक्सरला, मग पुढं सांगते नंतर.
हम्म. काजू.
काजू भाजले, आता हे जरा कुटून घेणार आहे बारीक, मध्ये मध्ये, म्हणजे लाडू खाताना दातात खाली येत. असे जाडसरच ठेवायचे जरा. हे साबुदाण्याचं पीठ असं तयार झालंय. आपण विकतचं आणतो ते चालणार नाही, कारण ते टाळ्याला चिकटतं. हे जरा जाडसर चांगलं होतं. ही काजूची पेस्ट करून घेतली, पूड करून घेतली मी काजूची. आणि हे मनुके, हे आता ही एवढी 1.5 वाटीची आहे, इतकी काय लागणार नाही. साबुदाणा बारीक करून घेतलाय. ह्यात आपण 2 चमचे तूप घालणार आहे. हे बघ, असं जरा आपण मिक्स करायचं, जरा 2-3 चमचे घालायचे जरा, आणि थोडंसं मग मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि वळायचे लाडू. आपण 1 चमचाभर दूध घालणार आहे. जरा दूध घालायला लागतंय बरं का मळताना, ते थोडंसं भरभरीत होतं, मग मिसळून घ्यायला थोडं दूध वापरायचं आपण त्याला.
हम्म.
बघ किती छान झाले लाडू, मस्त होते की नाही?
हम्म. रवा लाडू सारखे दिसतंय.
<laughs> रवा लाडूसारखे साबुदाणा लाडू.
हां.
ह्यात काजू पावडर घातली आहे, तूप घातलं आहे सगळं, आणि पिठी साखर वापरली आपण ह्यात.
हे बघ, लाडू तयार पण झाले. किती पटकन होत आहेत साबुदाण्याचे लाडू. साहित्य पण कमी लागतं ह्याला. साबुदाणा पीठ मिक्सरवर बारीक करून घ्यायचं भाजून, साखर घालायची, पिठी साखर, तूप आणि वेलची पूड आणि काजू थोडे घालायचे. झालं.
झालं.
रव्याच्या लाडवासारखे दिसतात की नाही? सगळ्यांना आवडणार आहेत उपवासाला.
मस्त.
है की नाही? साबुदाण्याचे लाडू झाले.
झाले.
<laughs> खावा आता.